KOP माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
मित्र हो नमस्कार. KOP माझा NEWS मराठी अर्थात कोल्हापूर माझा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, विशेषतः शिक्षण क्षेत्रातील काही घडामोडी आम्ही आमच्या चॅनलद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. कालच आपल्यासाठी एक नवीन अपडेट आलेले आहे किंवा महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे, तो म्हणजे यापुढे शाळांना स्वतःचं स्वयंमूल्यमापन करावं लागणार आहे. त्याचबरोबर आश्वासन आराखडासुद्धा तयार करावा लागणार आहे. काय आहे हा शासन निर्णय? तर ज्या पद्धतीनं महाविद्यालयीन स्तरावरती नॅकच्या मार्फत मूल्यांकन केलं जातं आणि पुन्हा त्रयस्थ समितीमार्फत ते मूल्यांकन केल्यानंतर त्या महाविद्यालयाला ए असेल, ए प्लस असेल, बी असेल, बी प्लस असेल अशा पद्धतीचं मूल्यांकन केलं जातं. याच पद्धतीचं मूल्यांकन यापुढं प्राथमिक आणि माध्यमिक शाळांसाठी केलं जाणार आहे. येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत हे मूल्यांकन आपल्याला करायचं आहे आणि हे मूल्यांकन करत असताना, स्वयंमूल्यांकन करताना आपण त्याच्यामध्ये कोणतेही तफावत राहणार नाही, ते वस्तुनिष्ठ झालं पाहिजे अशा पद्धतीचंही शासन निर्णयात कळवण्यात आलेलं आहे. आपण केलेलं मूल्यांकन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्रयस्थ यंत्रणेमार्फत सुद्धा या आपण जे मूल्यांकन करणार आहोत त्याचं पुनर्मूल्यांकन होणार आहे. तुम्ही केलेलं मूल्यांकन आणि पुनर्मूल्यांकन जे असणार, जे त्रयस्थ यंत्रणेमार्फत केलं जाणार आहे, याच्यामध्ये जर 15% जास्त जर तफावत त्या ठिकाणी आढळून आली तर संबंधित मुख्याध्यापकांच्यावरती कार्यवाही निश्चित केली जाणार आहे. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या मूल्यांकनामध्ये ज्याला शासनानं नाव दिलेलं आहे की शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासित आराखडा. कालच याबाबत राहुल रेखावार यांनी आदेश आपल्या सर्व शाळांना देण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा निर्णय याच्या पुढचा असा असणार आहे की जे आपण मूल्यांकन करणार आहोत ते मूल्यांकन आपल्या शाळेच्या दर्शनी भागावरती आपल्याला लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्या लेटर पॅडवरती सुद्धा या मूल्यांकनाचा आपल्याला उल्लेख करावा लागणार आहे. हे मूल्यांकन कसं करायचं या संदर्भामध्ये SERTच्या हा जो काही मूल्यांकनाचा टॅब आहे SQAAFF या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. आपल्या सर्वांना अधिक माहितीसाठी प्राथमिक शिक्षणाधिकारी असतील, डाएट असतील किंवा माध्यमिक शिक्षणाधिकारी असतील यांनी विशेष अशा कॅम्पचं आयोजन किंवा मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करायचं आहे.
मित्रांनो, यापुढं आपल्याला शाळा मूल्यांकन केल्यानंतर आश्वासित जो आराखडा तयार करायचा आहे, म्हणजे आवश्यक बाबी ज्या आपल्यामध्ये कमी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायची आहे ते सुद्धा या आराखड्यामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे, ज्याच्यामध्ये 50% ज्या शाळा मूल्यांकनास पात्र होतील त्यांना क हा दर्जा दिला जाईल. 51 ते 60 यांना क प्लस, 61 ते 70 यांना ब, 71 ते 80 यांना ब प्लस, 81 ते 90 या शाळांना अ आणि 91 ते 100 या शाळांना ए प्लस दर्जा दिला जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आपल्या मुख्याध्यापक शिक्षक यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि या मूल्यांकनासाठी आपण सर्वांनी तयार राहा. धन्यवाद. शिक्षण क्षेत्राबरोबर इतर सर्व माहिती आणि अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या KOP माझा NEWS Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.